देशाच्या राजधानीपासून काही क्षणांच्या अंतरावर असलेला एक मोठा दहशतवादी कट उधळण्यात आला. पण हे सूत्रधार जीवन दान देणारे डॉक्टर होते की जीव घेणारे? दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका धक्कादायक कारवाईत जम्मू काश्मीर पोलिसांनी अचूक गुप्त माहितीच्या आधारे दिल्ली एन सी आरचा भाग असलेल्या फरीदाबादमधील एका ठिकाणी छापा टाकला. तिथे जे सापडले ते थक्क करणारे होते. तीनशे किलोग्रामपेक्षा जास्त स्फोटके, जी सुरुवातीला आर डी एक्स असल्याचे वृत्त होते, परंतु नंतर अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की ते उच्च दर्जाचे अमोनियम नायट्रेट होते. स्फोटकांसह एक A K forty seven assault rifle, timer आणि इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस म्हणजेच I E D बनवण्याचे पूर्ण किट सापडले आहे. सर्वात थरकाप उडवणारी गोष्ट म्हणजे या कटात अटक करण्यात आलेले दोघे जण हे डॉक्टर आहेत. आज सकाळी समोर आलेल्या या घटनेने संपूर्ण देशाला हादरा दिला आहे आणि दहशतवादाचे जाळे किती खोलवर पसरले आहे हा प्रश्न निर्माण केला आहे. ही या बातमीचा एक मिनिटाचा संक्षिप्त सारांश आहे. विस्तारित बातमीसाठी हा अहवाल पुढे पाहत रहा. फरीदाबादमधील या मोठ्या पर्दाफाशाचा मार्ग दिल्लीतून सुरू झाला नाही. त्याची सुरुवात आठवड्यापूर्वी जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगर येथून झाली. पोलिसांनी तेथे जैश-ए-मोहम्मद या दहशतवादी संघटनेचे समर्थन करणारे पोस्टरे लावल्याच्या आरोपावरून एका व्यक्तीला अटक केली. ती व्यक्ती म्हणजे डॉक्टर अदिल अहमद राठेर, जे पूर्वी अनंतनाग येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत होता. उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथे त्याला अटक केल्यानंतर जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी त्याची चौकशी केली. या चौकशीतून पोलीस काश्मीरमधील डॉक्टर राठेरच्या लॉकरपर्यंत पोहोचले, जिथे त्यांना प्रथम एक आर डी एक्स रायफल सापडली. जसजसे जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी तपास खोलवर गेला, डॉक्टर राठेरने दिलेल्या माहितीमुळे त्यांना अनेक राज्यांतून तपास करावा लागला, ज्याचा शेवट रविवार नऊ नोव्हेंबरच्या रात्री फरीदाबादच्या धौजगाव परिसरात झालेल्या छाप्यात झाला. हा छापा इंटेलिजन्स ब्युरो आणि फरीदाबाद पोलिसांच्या मदतीने एका भाड्याने रजू घेण्यात आला. हे घर सुमारे तीन महिन्यापूर्वी डॉक्टर राठेरने नव्हे तर अल फलाह मेडिकल कॉलेजचा विद्यार्थी आणि पुलवामाचा रहिवासी असलेला डॉ मुजमिल शकील या दुसऱ्या वैद्यकीय व्यावसायिकाने भाड्याने घेतले होते. तर आतमध्ये तपास टीमाला एक दहशतवादी कारखानाच आढळला. तीनशे किलोग्रामपेक्षा जास्त वजनाचे अमोनियम नायट्रेटचे चौदा पोते, चौऱ्याऐंशी जिवंत काडतूस, एक दुसरी आर डी एक्स टायमर आणि I E D बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अठ्ठेचाळीस अन्य वस्तू. फरीदाबादचे पोलीस आयुक्त सत्येंद्र गुप्ता यांनी या जप्तीची पुष्टी केली आणि स्पष्ट केले की हा पदार्थ आर डी एक्स नव्हे तर ज्वलनशील पदार्थ, बहुधा अमोनियम नायट्रेट असण्याचा सुरुवातीला अंदाज होता. डॉक्टर अदिल अहमद राठे आणि डॉ मुजमिल शकील दोघीही आता जम्मू आणि काश्मीर पोलीस सेंटर ताब्यात आहे. याचमुळे संपूर्ण मॉड्यूलचा पर्दाफाश करण्यावर तपास केंद्रित आहे, ज्याचा संबंध जैश-ए-मोहम्मद आणि गजवातुल हिंद या दोन्ही संघटनांशी असल्याचा संशय आहे. तपास टीम या विशाल स्फोटक साठ्याचे नेमकं लक्ष्य काय होते याचा शोध घेत आहे, जे राष्ट्रीय राजधानीच्या जवळच ठेवण्यात आले होते.